फटाफट आणि भरपूर चवीची रेसिपी तुम्ही हुडकत असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर मऊ लुसलुशीत जाळीदार ही तुम्ही बघत आहात हिरवीगार आंबोळी. ही आंबोळी आहे मटारची, हिरव्या वाटाणाची. अगदी अर्ध्या तासाच्या आत तयार केली आहे, चवीला सुद्धा जबरदस्त. तर हे ताटामध्ये बघत आहात ही आंबोळी आपण कशा प्रकारे केलती आणि काय काय ह्यामध्ये साहित्य लागलं आहे ह्याचीच रेसिपी आपण आता बघणार आहोत. तर बघा ही जाळीदार आंबोळी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. तर इथं घेतला आहे बाजारातील ओला वाटाणा सोलून अर्धा किलो वाटाणे आणले होते, ज्याचे इथे बी आहेत, वाटीमध्ये घेतलेत काढून हिरवेगार वाटाणे सोलून. आणि हा आहे रवा, पंधरा मिनिटा अगोदर हा रवा दह्यामध्ये मी भिजत घातला होता आणि भिजतल्यानंतर पंधरा मिनिटानंतर ही सामग्री सगळी गोळा करून घेतली आहे आंबोळी करण्यासाठी. तर दही नसेल तर ताकाचा सुद्धा उपयोग केला तरी चालतो. तर इथं सामग्री घेतली आहे बघा, आलं आहे, मिरची आहे, कोथिंबीर, कांदा आणि इनो. इनो महत्त्वाचा आहे, इनो नसला तरी सोड्याचा उपयोग केला तरी चालतो. जिरे आणि हे आहे ओवा. तर जे जॉबला जातात स्त्रिया त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. पटापट अर्धा तासाच्या आत नाश्ता तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी किंवा कुणाला काहीतरी वेगळं खायचं असेल तर त्यांनी ही रेसिपी नक्कीच ट्राय केली पाहिजे. घरात पाहुणे अचानक आले तर ह्यां-, त्यांना नाश्तासुद्धा द्यायला उप-, खूप फायदेशीर आहे. तर मटार घातला आहे यामध्ये सोलून, मटार, कोथिंबीर, आलं आणि हा कांदा आणि हे जिरे. जिरे विसरलेच, जिरे घालू यामध्ये. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या जारमध्ये घालून हे जर झाकण लावून पहिल्यांदा थोडंसं हे भरडा भरडं बारीक करून घ्यायचं. अगदी दोन मिनिटंच हे फिरवून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने. आणि ह्यामध्ये आता घालून घेऊया रवा जो आपण भिजत घातला होता पंधरा मिनिटाच्या अगोदर. अगदी रवा डोसा किंवा तुम्ही, आ, रवा आंबोळी, तांदळाची आंबोळी असते त्याला सुद्धा मागे सारेल इतकी छान हा आंबोळी तयार झालती. ही मटर आंबोळी हिरवीगार, तर मुलांना खूप आवडेल ही आंबोळी तुम्ही केल्यानंतर. तर बारीक करून घेतले आणि हे जी कन्सिस्टन्सी बघा अशी पातळ अशी करून घेतली आहे. ह्यामध्ये घाले ओवा. तर ह्यामध्ये आपण मटार, कांदा, आलं आणि ह्या ओवा, किती छान खमंग अशी टेस्ट झाली असेल भाजल्यानंतर, हे तुम्हाला कळालंच असेल. तर ह्यामध्ये घालूया इनो, हे बॅटर फ-, फ्लफी होण्यासाठी आणि आपली आंबोळी जाळीदार होण्यासाठी. आणि गॅसवर ठेवला आहे तवा, तवा गरम चांगला कडकडीत गरम होऊन द्यायचा. त्याला घालायचं तेल त्यावर तव्यावर आणि गॅसची फ्लेम मोठी असल्यावरच त्यावर हे बॅटर घालून घ्यायचं, म्हणजे एकदम जाळीदार आणि फ्लफी असा ही आंबोळी तयार होते.
तर नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अगदी वेगळी रेसिपी आहे मटरची आणि ह्यावर किती छान सुंदर अशी जाळी आली आहे. त्यावर तेल सोडलं आहे. तेल नसलं तर बटर किंवा तेल, तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर मस्त अशी जाळीदार त्यावर घातला आहे आपण थोडीशी लाल काश्मीरी मिरची पावडर. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालते. अगोदरच आपली आंबोळी खूप छान टेस्टी आहे. आणि हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बघा ही इतकी छान जाळीदार आंबोळी तुम्हाला लगेच पटपट होईल अर्धा तासाच्या आत. तर तुम्हाला एक दाखवली आहे जवळ, ही अशी पण खूप छान लागते. थालीपीठ असू दे, धपाटे असेल, हे सगळं तुमच्या मागे ही आंबोळी खाल्ल्यानंतर. अशाच पद्धतीने सर्व आंबोळ्या केल्या आहेत. ही आंबोळी अशी सुद्धा छान लागते. ह्याच्याबरोबर तुम्ही दही किंवा टमाटर सॉस, शेजवान चटणी घेतली तरी सुद्धा चालते. हिरवी गार अशी आंबोळी बघून दिल गार्डन गार्डन हो गया असं म्हटलं तरी चालेल. पहिली आंबोळी केल्यानंतर झाली गायब, कारण की माझ्या मुलगीनं सुरळी करून लगेचच खाऊन टाकली. तर मुलांच्या डब्यासाठी घरामध्ये म्हातारी माणसं असतात, त्यांना सतत भूक लाग भूक लागत असते, त्यांना त्यांना सुद्धा अशी करून दिली तर चालते. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला नाश्त्याला काय तर लागतंच आणि झटपट होणारी हे डिश आहे. आणि बाजारामध्ये मटार आहेत आणि स्वस्त झाल्यात विशेष म्हणजे. प्रत्येक ठिकाणी मटाराची वेगवेगळी रेसिपी असतात. मटार कचोरी, मटार परोठा. तर आपण आज तयार केला आहे मटार आंबोळी, अगदी झटपट अशी, एकदम स्पंजी, तोंडास टाकतात विरघळणारी. तर अशाच प्रकारे हिरव्या गार अशा आंबोळ्या तयार केल्या आहेत आणि दिसताना जेवढ्या सुंदर दिसत आहेत तितक्याच टेस्टला भयानक होत्या, मस्त लागत होत्या. मुलांनी ताटाच पडताच त्याचा धुरकाट उडवला होता. तर ह्याच्यावर खाण्यासाठी सॉस घेतला होता मी, टमाटर टमाटर सॉस घेतला आहे. शेजवान चटणीबरोबर खाल्लं तरी चालतंय किंवा दह्याबरोबर सुद्धा खाल्लं तरी चालतं. तर ही अशीच प्लेट माझ्या मुलांपाशी ठेवली. मुलांनी ह्यातली एकच आंबोळी मी हळूच माझ्या मिस्टरांनी ठेवली, तर बाकीच्या आंबोळ्या माझ्या मुलांनी सगळ्या संपवल्या झटपट, कारण की पातळ स्पंजी अशा आंबोळ्या कुणाला नको असतील. शाळेतनं आली होती आणि त्यांच्यासाठीच खास नाश्ता तयार केला हा आंबोळी. तर असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.